जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. देशिंगच्या विक्रम माळीची इंडियन नेव्हीमध्ये निवड. कवठे महांकाळ तालुक्यातील देशिंग येथील विक्रम लक्ष्मण माळी यांची इंडियन नेव्हीमध्ये निवड झाली असून त्यांचे पहिली ते दहावीपर्यंतचे शिक्षण अल्फोन्सा स्कूल, मिरज येथे झाले आहे. तर 11वी 12वीचे शिक्षण डिफेन्स करिअर अकॅडमी, संभाजीनगर, औरंगाबाद येथे पूर्ण केले आहे. तर इंजिनिअरिंगचे शिक्षण कराडच्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये झाले आहे. माळी परिवार मूळचे देशिंगचे असून सध्या सांगली येथे वास्तव्यास आहेत. त्यांचे आई वडील मेडिकल क्षेत्रात असून विक्रम याला इंडियन नेव्हीमध्ये जाण्यासाठी आई वडील, भाऊ, आजी यांचे मार्गदर्शन लाभले असल्याचे त्यांनी सांगितले. अर्जुनवाडच्या दत्ताजीराव कदम हायस्कूलचे सहाय्यक शिक्षक एम. एम. माळी सर यांचा विक्रम हा भाचा असून याच्या निवडीबद्दल देशिंग व सांगलीतून त्याचे अभिनंदन होत आहे. Jagrut Janmat न्यूजसाठी सांगलीहून संपादक विनोद पाटील.